म्हशीच्या दुधाला जरा गरम केलं आणि विरजण टाकल्यानंतर त्याचं दही बनतं. हेच दही आपण मलई दही म्हणून शंभर रुपयाला विकू शकतो. दह्यापासून आपण चक्का बनवू शकतो, जेणेकरून आपण पुढे जाऊन श्रीखंड, आम्रखंड, फ्रुटखंड असे पदार्थ बनवू शकतो. म्हणजे दुधामध्ये व्हॅल्यू ॲडिशन होतं. त्याचबरोबर त्याच दह्याचं जर आपण लस्सी बनवली तर, ताक बनवलं तर, मठ्ठा बनवला तर, म्हणजे नुसत्या दह्याचे सहा ते सात पदार्थ होतात. गाईच्या दुधापासून बासुंदी सुद्धा होऊ शकते. जवळजवळ पाच ते सहा प्रकारची बासुंदी होऊ शकते. चांगलं सॉफ्ट आणि मऊ मुलायम असं पनीर सुद्धा बनवू शकतं. चांगलं हायजेनिक पदार्थ आपण बनवू शकतो.
मग आज पशुपालक मित्रांनो, हे सगळं ज्ञान तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग यासाठी आपण काय करायचं, याचं प्लॅनिंग हवं. याचं बसून आपल्याला या ठिकाणी भविष्याचं प्लॅनिंग करावं लागेल. चला तर पशुपालक मित्रांनो, या सगळ्यावरती आपण एक विचार करूया आणि येणाऱ्या पंधरा जुलै रोजी सायंकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये दुधाचे उपपदार्थ कसे बनवायचे याबद्दलचं परिपूर्ण असं मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करायचा आहे आणि आलेल्या लिंकला क्लिक करायचं आहे आणि तिथं तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि हे प्रशिक्षण जॉईन करायचं आहे. अजिबात वेळ लावू नका, प्लॅनिंग जबरदस्त करायचं आहे आणि येणारा महाराष्ट्र.